नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण शेवग्याच्या शेंगाची एकदम झणझणीत आणि छान टेस्टी अशी रस्सा भाजी बनवणार आहोत. खूप चवदार अशी भाजी लागते. सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी पावशेर शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि त्या बारीक बारीक आकारामध्ये कापून घेतलेल्या आहेत. शेवग्याची शेंग बारीक चिरून घेत असताना त्याची जी साल आहे ती सुद्धा मी थोडी थोडी काढून घेतलेली आहे आणि ही शेवग्याची शेंग स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. याचबरोबर इथे पहा, मी अर्धे वाटी चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ भिजत ठेवलेली आहे. छान अशी भिजलेली आहे. ही चणा डाळ मी 1 ते 1.5 तास भिजत ठेवलेली होती आणि पहा लगेचच तुटतीये, म्हणजे ती छान भिजलेली आहे. अशाच प्रकारे चणा डाळ 1 ते 1.5 तास भिजत ठेवायची आहे. आता आपण आपली भाजी बनवून घेण्यासाठी थोडंसं वाटण वाटून घ्यायचं आहे. तर पहा, इथे मी वाटण काढून घेतलेलं आहे. तर त्याच्यासाठी इथे पहा, मी थोडासा खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. इथे मी सुक्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. यानंतर 8-9 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. थोडंसंच वाटण आपल्याला वाटायचं आहे, खूप जास्त नाही. आता हे आपण वाटून घेऊयात. तर पाणी न घालता हे वाटण आपण वाटून घ्यायचं आहे. इथे पहा, मी वाटण बारीक वाटून घेतलेलं आहे. हे पहा, अशाच प्रकारे वाटण छान बारीक वाटून घ्यायचंय. आणि जसं की मी सांगितलं पाणी घालायचं नाही, तर पाणी न घालताच हे वाटण मी वाटून घेतलेलं आहे. हे पहा, छान बारीक झालेलं आहे. चला तर इथे आता आपलं वाटण तयार आहे. लगेचच आपण भाजी बनवून घेऊयात. तर पहा, भाजी बनवून घेण्यासाठी मी एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. आता या कढईमध्ये मी 1 ते 1.5 पळी तेल घेतेय आणि तेल घेतल्याच्या नंतर हे जे तेल आहे ते आपल्याला गरम होऊन द्यायचंय. तर थोडंसं तेल आपण गरम होऊन देऊयात. तेल गरम झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालूयात आणि मोहरी ही तेलामध्ये तडतडून द्यायची आहे. मोहरी ही तेलामध्ये छान तडतडली की त्याचा तडका सुद्धा भाजीला छान बसतो आणि छान चव येते भाजीला. पहा, मोहरी तडतडली. आता यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालूयात आणि जिरं सुद्धा थोडंसं फुलून द्यायचंय. यानंतर आता कढीपत्त्याची 4-5 पाने घालूयात. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात. तर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि आता हो जो कांदा आहे तो छान असा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा हा अगदीच खूप जास्त करपवायचा नाही, लालसर रंग येईपर्यंत आपण तो परतून घेऊयात. इथे आता पहा, कांदा छान भाजून झालेला आहे. अशाच प्रकारे थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाल्यानंतर आता याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. तर इथे मी अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता हो जो टोमॅटो आहे तो सुद्धा छान मऊ होईपर्यंत आपण तो कांद्याबरोबर परतून घेऊयात.
इथे तर पहा कांदा आणि टोमॅटो हे दोन्ही सुद्धा छान भाजून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये ज्या वाटण आपण वाटून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचंय आणि हे वाटण 1-2 मिनिट छान असं परतून घ्यायचंय तेलामध्ये. हे वाटण वाटून घेत असताना आपण जे खोबरे घेतलेले होते ते भाजून घेतलेले नव्हते, त्यामुळे आता हे जे वाटण आहे ते छान 1-2 मिनिट परतून घ्यायचंय. तर ते आता परतून घेऊयात. इथे पहा वाटण सुद्धा परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर मसाल्यामध्ये सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर. बेडगी मिरचीमुळे आपल्या भाजीला फक्त रंग येतो, ती तिखट होत नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही काश्मीरी लाल मिर्च सुद्धा वापरू शकता. यानंतर आता याच्यामध्ये अर्धा चमचा सांबार मसाला घालायचा आहे. सांबार मसाला नसेल तर तुम्ही थोडासा गरम मसाला वापरला तरी सुद्धा चालेल. यानंतर 1 चमचा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घालूयात. आणि हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर ते तेलामध्ये आणि या वाटणामध्ये छान असे परतून घ्यायचेत. तर तेल सुटेपर्यंत आपण हे जे मसाले आहेत ते परतून घेऊयात. इथे हे जे मसाले आपण घातलेले आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. इथे आता पहा मसाले हे वाटणामध्ये छान असे परतून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये जी डाळ भिजवून घेतलेली होती ती घालून घेऊयात. तर पाण्यातून काढून ही डाळ मी आता या वाटणामध्ये घालून घेते. आणि यानंतर आता याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत. वाटणामध्ये डाळ आणि शेवग्याच्या शेंगा घातल्यानंतर त्या वाटणामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. 2-3 मिनिट आपण त्या वाटणामध्ये परतून घेणार आहोत. पाणी घालण्या अगोदरच हे शेंगा आपण छान अशा परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याचं जे वाटण आहे, मसाले आहेत ते शेवग्याच्या शेंगाच्या आतमध्येपर्यंत जातात आणि शेवग्याच्या शेंगा चवीला सुद्धा फार छान लागतात. त्यामुळे आपण 2-3 मिनिट हे असंच मसाल्यामध्ये छान असं परतून घेऊयात. इथे पहा डाळ आणि शेवग्याची शेंग मसाल्यामध्ये परतून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. तर याच्यामध्ये गरम पाणी घालायचंय. तर जेवढी तुम्हाला भाजी बनवायची तेवढं याच्यामध्ये तुम्ही गरम पाणी घालायचंय. भाजी बनवताना नेहमी गरम पाणीच घालावं, म्हणजे भाजी ही चवदार तर बनतेच, पण त्याला तरी सुद्धा फार छान येते. तर पहा एवढंसं पाणी मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे ढवळून घेऊयात आणि मिक्स केल्यानंतर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. आणि मीठ घातल्याच्या नंतर पहा एवढासा मी गुळाचा तुकडा घेतलाय, तो सुद्धा घालून घेऊयात. याच्यामुळे आपली शेवग्याची शेंग आहे ती फार टेस्टी बनते. मीठ आणि गूळ घालून घेतल्यानंतर हे पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊयात. आणि मिक्स केल्याच्या नंतर आता या भाजीला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. इथे पहा भाजीला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि ही शेवग्याची शेंग आणि डाळ आहे ती शिजवून घ्यायची आहे. तर आता ही शिजवून घेऊयात.
इथे पहा 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. आता मी याच्यावरचं झाकण काढते. या 10 ते 12 मिनिटांमध्ये मी अगोदर सुद्धा याच्यावरचं झाकण काढून भाजी मिक्स करून घेतलेली होती. असंच थोडीशी भाजी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे खाली लागणार नाही. आणि पहा पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊयात. तर पहा छान तरी आलेली आहे आणि मस्त अशी भाजी झालेली आहे, छान सुगंध येतोय. आणि तुम्ही पाहू शकता शेवग्याची शेंग सुद्धा शिजलेली आहे आणि ही डाळ सुद्धा शिजलेली आहे मस्त. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर याच्यामध्ये मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालतीये. शेंगदाण्याचं कूट बनवताना मी शेंगदाणे अगोदर भाजून घेतलेले होते आणि ते थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेतलेले होते आणि तो शेंगदाण्याचं कूट इथे मी 2 चमचे घातलेला आहे. तुमची जशा प्रकारे भाजी असेल, म्हणजे याच्यामध्ये पाणी किती प्रमाणामध्ये आहे याच्यानुसार तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा ही भाजी आपण अशी 5 मिनिट ठेवायची उकळत, म्हणजे शेंगदाण्याचं कूट सुद्धा छान शिजला जाईल आणि तो पूर्णपणे भाजीमध्ये मिक्स होईल. तर पहा इथे 5 मिनिट झालेले आहेत, मस्त अशी तर्री आलेली आहे भाजीला आणि सुगंध जर म्हणाल तर अप्रतिम येतोय. तुम्ही एक भाकरी जास्त खाल एवढी छान टेस्टी भाजी बनते मस्त. चला तर इथे आता आपली शेवग्याची शेंगाची भाजी तयार आहे. याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटू अशा छान रेसिपी बरोबर. धन्यवाद.